माझ्या वक्तव्याचा विपर्यास केला गेला असं कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांनी सारवासारव सुरू केले. जिथे पीक नाही तिथे काय पंचनामे करणार, ढेकळाचे पंचनामे करणार का, असं Manikrao Kokate यांनी म्हटलेलं आहे. तर कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी आपल्या विधानाचा विपर्यास झालेला आहे असं म्हटलं आणि त्याचबरोबर त्यांनी सारवासारव आता सुरू केली आहे. जिथे पीक नाही तिथे काय पंचनामे करणार असं त्यांनी म्हटलेलं आहे.
अजून तुम्ही त्याचा अर्थ वेगळा घेता, मी काय करू?
काय ढेकळाचे पंचनामे का? हा शब्द चुकीचा आहे.
अरे पण ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी जमिनीवर काहीच नाही आहे तिथं पंचनामे करून काय करणार?
असा एक कांदा आहे, इतर पिकं तर आहेत ना.
मग ते आहे ना, मग सांगितलं ना मी, कांद्याचं पिकाच्या संदर्भात पंचनामे करायला सांगितले आहे, फळपिकाचे पंचनामे करायला सांगितले आहे. जिथं इथं शेतकऱ्याचं नुकसान झालं त्या शेतीच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्या ज्या शेतकऱ्यांकडं माल आहे त्याला ज्या त्याच्या त्याला जीवाला लागण्याचं काही कारण नाही आहे. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्येच माल नाही आहे त्याचे पंचनामे कसे करायचे? तुम्हीच सांगा मला, पंचनामे कसे करायचे त्याचे?
हो, पण नाही नाही करतायत. पण आता ढेकळाचे करू का?
अरे पण म्हणजे जे खरं आहे ते बोललो, ते काय चुकीचं बोललो?
शब्द चुकला इतकंच म्हणतोय मी. तुम्ही बोललात ते सत्य.
ठीक आहे, चुकला.
Zee twenty-four Taas.